नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. कापूस बाजारामध्ये आजच्या मितीला मोठा बाजारभाव झाला आहे. आजचे कापूस बाजाराचा विचार जर केला तर महाराष्ट्रात कापूस बाजारभाव 8000पर्यंत टच झालेला आहे. महाराष्ट्रात कोणत्या कापूस बाजारात किती बाजारभाव होता हे आपण आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यावा. सुरुवातीला चॅनल जर नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. कापूस बाजारभावामध्ये मोठी उलाढाल झालेली आहे. आजच्या मितीला जे काही नवीन नवीन मार्केट आहे या सर्व ठिकाणी कापसाला चांगली आवक आहे आणि चांगला बाजारभावसुद्धा मिळत आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसात कापूस 10,000 रुपये होईल असं व्यापारी वर्गाचं म्हणणं आहे. बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा कापूस बाजारभाव. पहिले बाजारभाव आहे राळेगाव कापूस बाजारभाव. 6000 क्विंटल आवक आले आहे. 6900 ते 7400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव राळेगाव कापूस मार्केटमध्ये आपल्याला पाहायला मिळतं. सर्वात जास्त बाजारभाव 7400. त्यानंतर पुढील बाजारभाव उमरेड 551 क्विंटल आवक आले आहे. 6600 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव उमरेड कापूस मार्केटमध्ये आज पाहायला मिळते. उमरेडचा विचार जर केला सर्वात जास्त बाजारभाव 7200. त्यानंतर मारेगावमध्ये 800 क्विंटल आवक आली आहे. 7100 ते 7500 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आजच्या मितीला मारेगाव या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतं. मारेगावमध्ये 7490 ते 5000 रुपये बाजारभाव आहे. त्यानंतर पारशिवनीमध्ये 1290 क्विंटल आवक आली आहे. 6700 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पारशिवनीमध्ये आज पाहायला मिळते. पारशिवनी मार्केट हे कापसासाठी महत्त्वाचं मार्केट मानलं जातं. त्यानंतर भद्रावती कापूस मार्केट 530 क्विंटल आवक आली आहे. 5500 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव भद्रावती कापूस मार्केटमध्ये आज पाहायला मिळतं. भद्रावती कापूस मार्केट हे कापसासाठी सर्वात जुनं मार्केट मानलं जातं. या ठिकाणी कापसाबरोबर तुरीलासुद्धा चांगला बाजारभाव मिळत आहे. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे तिचे सरासरी बाजारभाव बघूया. अमरावती 7400, किनवट 7000, राळेगाव 7400, भद्रावती 700, पाटशिवनी 7000, मारेगाव 7400, उमरेड 7100, मारेगाव 7150, त्याचबरोबर काटोल 6950. हे होते महाराष्ट्रातील आजच्या मितीचे कापसाचे सर्वात जास्त बाजारभाव. येत्या काही दिवसामध्ये कापसाचे बाजारभाव 8000 9000 रुपये मिळणार आहे. कारण आवक जर बघितली ती सर्व ठिकाणी आवक ही बऱ्याच प्रमाणात घटलेली आहे. महाराष्ट्रातील कापूस बाजारभावाचे लेटेस्ट व्हिडिओ जाणून घेण्यासाठी आमच्या किसान मित्र चॅनल लाईक करा. त्याचबरोबर तूर असेल, मका असेल, इतर सर्व पिकांचे सुद्धा व्हिडिओ आपण चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.